आज आपण कांद्याची पात पीठ पेरून करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये पहिले मी बेसन भाजून घेणार आहे. म्हणजे बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळं बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन मी तीन ते चार चमचेच घेतलेलं आहे, जास्त बेसन नाही घेतलं आहे मी. तुमची जर भाजी जास्त असेल तर तुम्ही जास्त बेसन घ्या. आपले बेसन भाजून झालेले आहे. आता हे बेसन एका काढून घेऊया. त्याच्यानंतर मी इथे तीन ते चार चमचे तेल घेणार आहे. मी त्याच कढईत करते आहे सगळं, ज्या कढईत बेसन भाजून घेतलं होतं. त्याच्यानंतर मी इथे जिरं घालणार आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घालणार आहे. आणि या लसणाला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पालेभाज्यांमध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो म्हणून या पद्धतीने. त्याच्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथे कांद्याची पात घेतली आहे कापून, ती घालणार आहे. कांद्याची पात आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मी याच्यात आत्ताच मीठ नाही घालणार आहे, नंतर मीठ घालणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावर अगदी पाच ते सात मिनटं आपल्याला झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. कांद्याची पात अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता बेसन घालणार आहे मी याच्यात तीन ते चार चमचे जे आपण भाजून घेतलेलं होतं ते, आणि सगळ्यात शेवटी मीठ घालणार आहे मी, म्हणजे अंदाज कळतो आपल्याला मिठाचा शेवटी घातल्यावर. या पद्धतीने आपली कांद्याची पीठ पेरून त भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.